महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींना आज एक खुशखबर मिळणार आहे आणि सोबतच एक धक्कादायक अशी माहिती पण आहे आणि धक्कादायक मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केलेली आहे. आता महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता थोडंसुद्धा घाबरायचं नाही, तुम्हाला टेन्शन कुठलंही घ्यायचं नाही. तुमच्या अकाउंटवरती कोणत्या तारखेला किती येणार आहेत तुम्हाला तेही सांगणारच आहे. त्यासोबतच 42 लाख महिलांना धक्कासुद्धा बसणार आहे आणि त्या महिलांना पहिले पैसे आले असतीलही तरीही त्या महिलांना इथून पुढे पैसे येणार नाहीत. आता याचं सोल्युशन काय आहे आपण त्यामुळे तुम्हाला तेही सांगणार आहे मी. आता समजून घ्या बहिणींनो, जी महाराष्ट्रामध्ये ज्याची सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणीविषयी, ती पहिली अपडेट अशी आहे की मुख्यमंत्र्यांनी बोलताना सांगितलंय की यापुढे जर ही चूक तर केली तर अशा महिलांना किंवा अशा आरोपी महिलांना तुरुंगात सुद्धा टाकणार आहे आणि आतापर्यंत जे पैसे दिलेले आहेत ते पैसे सुद्धा वसूल होणार आहेत. बघा नेमकं प्रकरण काय आहे समजून घेऊया. आता लाडक्या बहिणींनी प्रथमतः एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता एकूण मंजूर तुमचे अर्ज असतीलही, तुम्ही पहिला हप्ता उचलला असेलही तरीही तुम्ही बाद होणार आहात. याचं एक कारण आहे की तुम्ही एकापेक्षा जास्त योजनेचे तुम्ही पैसे घेऊ शकत नाही. त्याला अट आहे, जर तुम्हाला दुसऱ्या योजनेमधून 1500 रुपये मिळत असतील तर काही प्रॉब्लेम नाही, पण 1500 पेक्षा जास्त तुम्हाला रक्कम मिळत असेल त्यावेळेस तुम्ही अपात्र होणार आहात. किंवा कोणी फेक डॉक्युमेंट असतील, काही चुकीच्या मार्गाने फॉर्म भरले असतील, अशाही महिलांचे डॉक्युमेंट परत चेक होणार आहेत आणि परत चेक होऊन डेटा पूर्ण चेक होऊन ज्या खरोखरच पात्र महिला आहेत त्यांना फक्त या योजनेमध्ये ठेवायचा निर्णय हा घेतलेला आहे. आता महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. बघा सोलापुरामध्ये 400 बसगाड्या आणि एक भव्य जे नियोजन आहे ते केलेलं आहे 14 सप्टेंबरला होम मैदान या ठिकाणी आणि त्या ठिकाणामधूनच उर्वरित जी घोषणा आहे महिला सक्षमीकरणच्या अंतर्गत जी योजना काढली, लाडकी बहीण योजना काढलेली आहे की महिला ह्या सक्षम व्हाव्या, आणि त्यामुळंच तेथील जो बाकीचा जो नियोजन आहे ते नियोजन तहसीलदार कलेक्टर यांचं आहे आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त महिला घेऊन वचनपूर्ती सोहळा हा करून त्या दिवशीच तुमच्या अकाउंटला पैसे येतील. ठीक आहे. आता बघा सगळ्यात तुम्हाला गोष्ट करून घ्यायची आहे, तुमच्या अकाउंटला पैसे हे न अडखळता किंवा न अटकता येण्यासाठी तुम्हाला आधार सेटिंग करून घ्यायचे आहे, बँकसोबत तुमचा आधार हे लिंक करायचे आहे, नंबर तुमचा लिंक करायचा आहे आणि कुठलाही गैरप्रकार करायचा नाही. बघा आतापर्यंत 2-3 मॅटर झाले होते महाराष्ट्रामध्ये की एका व्यक्तीने तर 30 ते 32 फॉर्म भरले, त्या माणसाचे 26 फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झाले. मग याला आळा बसावा, या गोष्टी होऊ नये म्हणून त्यांनी नवीन एक सुरुवात केली की कुठूनही अर्ज न घेता फक्त गावातील अंगणवाडी सेविका तेच अर्ज घेऊ शकतात. तो निर्णयाची जे अंमलबजावणी असते ते पण झालेली आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये फक्त एका जागीच फॉर्म घेतले जातात. आणि पुढली मग महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे काय, ज्या महिलांना, बंधू भगिनींना, बंधू काय म्हणतो, कारण लाडक्या बहिणीच्या पैशावर जास्त डल्ला हे बंधूच मारतात, हे दाजीच मारतात, लाडके दाजीच मारतात. कारण लाडकी बहीण योजना आहे पण त्यावरती मजा आहे लाडक्या दाजीची होताना दिसते आपल्याला. तर या ठिकाणी बँकेमध्ये ज्या महिलांचे पैसे आलेले आहेत पण ते पैसे कट करून महिलांना मिळालेले आहेत. त्यामध्ये कुणाचे 3000 रुपयाचे पाठीमागं, कुणाचे 1100 कापले, कुणाचे 1200 कापले. ते पैसे नेमके कापतात का बरं? जर कुणाचं बँकेतलं लोन असेल, कुठला हप्ता असेल किंवा एखाद्या वेळेस कुठली फीस असेल, असे काही कारण असो, त्या निमित्तानं हे महिलांचे पैसे कापत होते. पण त्यावरतीही तटकरे जे आहेत त्यांनी सांगितलं की कुठल्याही महिलांचे पैसेही बँकेमधून वजाती करणार नाही किंवा कोणी करणार नाही आणि पूर्ण जी रक्कम आहे ती रक्कम डायरेक्टली महिलांच्या अकाउंटमध्ये यावी, ते पण झिरो बॅलन्स अकाउंट ते असून नसो किंवा असो, ठीक आहे, पण त्यातली कुठलीही वजाती होणार नाही. आणि ज्या महिलांनी आधार सीडिंग केलं ते करून घ्या, त्यांचे अप्रुव्हल आहेत त्यांना पेमेंट हे येऊन जाईल, पगार हा येऊन जाईल. तिसरा टप्पा दिनांक 14 सप्टेंबर सायंकाळी 6 पासून पैसे यायला सुरुवात होऊन जाणार आहे. आणि फक्त कोणी फ्रॉड केला असेल तर असे फ्रॉड करू नका, शासनाला फसवायचा प्रयत्न करू नका, कारण शासन बिलकुल फसणार नाही. तुम्हाला शेवटी फसून तुरुंगात सुद्धा जायची वेळ येऊ शकते. हीच आपली आजची महत्त्वाची अपडेट आहे आत्ताची, ठीक आहे.